नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्याला अमृत महाअवासअभियान पुरस्कार प्रदान. प्रांताधिकारी अभिजीत नाईक व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांचा विभागीय आयुक्त कार्यालय स्तरावर सन्मान. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागात राबविण्यासाठी शासकीय जागा उपलब्ध करून देण्यामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल कोरेगाव उपविभागाला पुणे महसूल विभाग स्तरावरील सर्वोत्कृष्ट तालुका म्हणून पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. कोरेगाव तालुक्याने अत्यंत चांगली कामगिरी करून हा बहुमान मिळवला आहे. सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता झालेल्या महसूल अधिकारी बैठकीत सातारा जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी प्रांताधिकारी अभिजीत नाईक व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांच्या म सर्व महसूल अधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाने राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत अमृत आवास अभियान राबविले होते. या अभियानामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागामध्ये राबवत असताना शासकीय जागा उपलब्ध करून देण्यामध्ये प्रांताधिकारी अभिजीत नाईक व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी परिश्रम घेतले होते. त्यांनी गावपातळीवर तलाठी, कोतवाल यांच्यापासून ते मंडल अधिकारी, नायब तहसीलदार यांच्यापर्यंत सातत्याने पाठपुरवठा करून या योजनेचे काम गतिमान केले होते. त्यांच्या या कार्याची दखल पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाने घेतली आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुंडकुलवार यांनी हा सन्मान कोरेगाव तालुक्याला जाहीर केला होता. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोरेगाव तालुक्यातील महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे हा बहुमान मिळाला असल्याचे प्रांताधिकारी अभिजीत नाईक यांनी यावेळी सांगितले.